त्यांना या भागातील जनतेचा आज दहा वर्षांपासून आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादाच्या जोरावर आणि त्यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर त्यांनी पुन्हा एकदा जिल्हा परिषदेमध्ये जाण्यासाठी सज्ज आहे आणि कंदार लोहा तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी मोठमोठे बॅनरबाजी अनेक उपक्रम राबवलेले आहेत गणपती त्याचं वाढदिवसा निमित्तानं ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी पुष्पहार गुरु साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आले त्यांचं आपण काय आभार मानतो आज विजय पाटील गोरणे यांचा वाढतो अत्यंत आनंदाने उत्साहाने होत आहे त्यांच्यावर प्रेम करणारी एवढी जनता आहे की पक्ष सोडून पक्षाच्या विरहित समाजकारणातले राजकारणातले उद्योग क्षेत्रातले शेती क्षेत्रातले शेतकरी बांधवसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि आज तुम्ही पाहिले असं की आज इथे महिला मंडळ सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वकील साहेबांना विजय पाटील भोंडे यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिले याच्यातूनच तुम्हाला त्यांच्या कामाचा अनुभव त्यांच्या कामाची प्रसिद्धी तुम्हाला पाहायला मिळत आहे विजय पाटील भोंडे यांच्या या भागातील जनता प्रेम करते नाही आपलाही या ठिकाणी वाढदिवस आहे त्या वाढदिवसा म्हणाले दरवर्षी मी मोठा कार्यकर्तो आहे विजय पाटील भोंडे यांचा महाराष्ट्रामध्ये मी असा म्हणतो की आपल्या वाढदिवसासोबत सामान्य कुटुंबातील सामान्य सुद्धा वाढदिवस आपल्या परिवारासोबत आपल्या कुटुंबासोबत त्यांनी जेवढा मोठ्या आनंदात त्यांचा वाढदिवस तेवढाच मोठा वाढदिवस त्यांनी माझा सुद्धा करतो तरीच त्यांनी भेदभाव केलेला नाही हा कार्यकर्ता आहे माझ्यासोबत कसे हा वाढदिवस हा माणूस कार्यकर्त्यांना जपणारा माणूस आहे म्हणून त्यांनी माझ्या वाढदिवस त्यांना क्या सोबत करतात त्याबद्दल मी आदरणीय आमची मोठी बहीण काही भोंगे आणि विजय काटील भोंगे यांचा आणि आभारी आहे आणि सुद्धा शुभेच्छा त्यांच्या म्हणून आम्हाला भेटत आहे त्यांचा सुद्धा मी आभारी आहे